AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात सावित्रीबाई फुले कृती समिती आयोजित सावित्रीबाई फुले जयंती महोत्सव दोन हजार चोवीस निमित्त सुप्रसिद्ध नाटक लोक-शास्त्र सावित्री याचे आयोजन करण्यात आले होते. तसेच या कार्यक्रमामध्ये स्पर्धा परीक्षा करणाऱ्या विद्यार्थ्यांना मोफत पुस्तकांचं वाटपसुद्धा करण्यात आलं. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून डॉक्टर तुकाराम रोंगटे, डॉक्टर राजाभाऊ भैलुमे, माननीय अमीरभाई शेख तसेच विविध पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या कार्यक्रमाचे आयोजन अक्षय कांबळे तसेच त्यांचे सहकारी अमोल सरवदे, सागर सोनकांबळे, राम थुरकुटे, राहुल ससाने, छाया काविरे, शकील शेख, सिद्धांत जांभूळकर, रविराज कांबळे, दगडू सोनकांबळे, बालाजी मिसाळ, बापूराव घुंगरगावकर, तुकाराम शिंदे, अश्विनी जांभूळकर यांनी केले होते. याबाबतचा आढावा पाहूयात.
पाहिजे. यासाठी स्पर्धा परीक्षेच्या विद्यार्थ्यांना पुस्तक देऊन ह्या जे काही आपल्या मुलांना पुस्तक घेणं होत नाही, अनेक विद्यार्थी टॅलेंट असून देखील त्यांना पुस्तकं वाचून स्पर्धा परीक्षेपासून अनेक परीक्षा ज्या असतात त्याला मुकावं लागतं. म्हणून आम्ही हा देखील एक कार्यक्रम आयोजित केला आहे की पुस्तक वाटल्यानंतर जेणेकरून मोठ्या प्रमाणामध्ये अधिकारी बनतील आणि अधिकारी बनून एक सामाजिक नावाची बांधिलकी जपतील, या उद्देशानं पुस्तक वाटपाचा देखील कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि ह्या कार्यक्रम आयोजित करत असताना या कार्यक्रमामध्ये जवळजवळ एक महिन्याचं कष्ट आहे. सर्व जे काही, अ, सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यामध्ये शकील आहे, बालाजी आहे, त्यानंतर राहुल ससाने आहेत, अक्षयजी कांबळे आहेत, हे सर्वांनी जे काही दगडू सोनकांबळे ह्या सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये योगदान या ठिकाणी दिलेलं आहे.
लोक-शास्त्र सावित्री.
मला विशेष आनंद ह्या गोष्टीचा आहे की विद्यापीठाच्या प्रांगणामधले सर्व विद्यार्थी मित्र एकत्र येऊन आणि अशा प्रकारचा सुंदर उपक्रम आयोजित करतात. स्पर्धा परीक्षा जे काही <clears throat> केंद्र आहे आणि या स्पर्धा परीक्षेमध्ये आपल्या सर्व मित्रमैत्रिणींनी जो काही भाग घेतलेला आहे आणि इतर मित्रांना मैत्रिणींना त्यातून प्रेरणा मिळावी म्हणून जे पुस्तकांचं वाटप केलं जाणार आहे, हा अत्यंत स्तुत्य अशा प्रकारचा उपक्रम माझ्या दृष्टीनं मला या ठिकाणी वाटतो आहे.
फार आनंद होतोय, कारण मी चळवळीतला कार्यकर्ता आहे. सगळे तरुण बघताना मला फार आनंद होतोय. मी अनेक ठिकाणी व्याख्यानाला जातो तर तिथे पन्नास साठ नंतरचे जे आहेत तेच व्यक्ती पुढे मी पाहत आलो आहे. आणि जर जेवण असेल तर महिला आणि मुलं. आता इथे पुस्तकं वाटली गेली, मग तुम्ही पुस्तकासाठी आलात, नाटक बघायला आलात, कारण जयंती आहे, आपण आपण गेलं पाहिजे या उद्देशाने आलात. उत्तरे देऊ नका, तुमच्या मनाला तुम्ही उत्तरे द्या. सागर सोनकांबळे फार छान बोलले प्रास्ताविकामध्ये की आम्ही हे का करत आहोत, ही जयंती का करायची आहे, कुठेतरी गफलत होते आहे. म्हणजे भारत हा तरुणांचा देश आहे, सर्वात जास्त तरुण आहेत. मी पाहतोय की वर्गामध्ये तरुण कुठे आहे, मैदानावर तरुण कुठे आहे, कुठं भांडणं झाली ना तर कुठलं मुलं येतं माहीत नाही मला. गाड्या घेऊन काय घेऊन मुलं सगळे हजर, मुली पण हजर. हा, व्याख्यानाला मुलं नाहीत, ग्रंथालयात मुलं नाहीत. म्हणजे तरुणांचा देश म्हणजे काय नेमकं काय, म्हणजे मला हा पडलेला प्रश्न आहे. पण सगळे तरुण पाहून आता मला फार आनंद वाटलाय. तुमच्यासाठी टाळ्या वाजवा जरा.
मी याच विद्यापीठात शिकलो, ह्याच विद्यापीठामध्ये संघर्ष केला, ह्याच विद्यापीठामध्ये दलित चळवळीत काम केलं, राजकीय पक्षात काम केलं आणि आज गावाला जाऊन मी सरपंच झालेलो आहे. खऱ्या अर्थाने ह्या विद्यापीठाचं ऋण, संघर्ष माझ्या मनामध्ये, शरीरामध्ये कुठेतरी ऋण करून गेलेला आहे. खऱ्या अर्थाने सर, आज आपण स्टेजवर आहात, आयोजक आयोजकामध्ये खऱ्या अर्थाने म्हणजे कोर कोरोना संप कोरोना सुरू झाल्यानंतर पहिला कार्यक्रम विद्यार्थी संघटनेचा ह्या म्हणजे ह्या हॉलमध्ये आतापर्यंत पहिलाच कार्यक्रम असेल तो म्हणजे अक्षय कांबळे यांनी घेतला आहे असं मला समजलं. आमचे मित्र सरो अमोल सरोदे सर मार्गदर्शक ढापसापासून त्यांची एक सामाजिक चळवळ सामाजिक चळवळ चालवलं आहे. आमचे म्हणजे मार्गदर्शक यासाठी की आम्ही ज्यावेळेस विद्यापीठात आलो त्यावेळेस त्यांची ढापसा एक संघटना होती की ते इतर विद्यार्थ्यांच्या न्याय हक्कासाठी लढत होती. तसेच आमच्या सहकारी रुखसाना मॅडम आहेत, त्या पण आमच्यासोबत एकत्र आम्ही काम केलेलं आहे. सागर इथे आहे. सागर माझ्या चळवळीचा एक खंदा समर्थक, म्हणजे पहिल्यापासून आमचे एकत्र सागर असतो. राहुल ससाने आहेत, ओमकार बेनके आहेत, जावेर आहेत आणि पत्रकार आकाश भोसले आहेत. हे आम्ही एकत्र म्हणजे टीम वर्क होतं आमचं. आणि आणखीन माझे काही सहकारी आहेत, सोमनाथ लोहार वगैरे असे भरपूर म्हणजे संघर्षाचे साथीदार आहेत की ह्या विद्यापीठाने आम्हा आमच्यासारख्या विद्यार्थ्यांना, आमच्यासारख्या मुलांना घडून आम्ही गावी काहीतरी करतोय आणि गावी करत असताना एक आपला ऋणानुबंध या विद्यापीठात सर जोडलेला आहे, ते कुठे कधी फिटू शकत नाही. म्हणून आम्ही दोन दिवसाची विश्रांतीसाठी इथे येतोय. घरी बोर झालं की विद्यापीठात यायचं, दोन दिवस राहायचं. अनेक विद्यार्थी सांगतात की आता तुम्ही थोडाफार संघर्ष करा, आम्हाला हॉस्टेल ही करा, ते आम्ही फोनवर करू शकतो. आता ज्यावेळेस
आज सावित्रीबाईंची जयंती, त्यांना अभिवादन करतो. हा कार्यक्रम घेण्यापाठा पाठीमागचा जो मानस होता तो प्रामुख्याने तुम्हाला सांगतो की कोविडनंतर इथली जी सांस्कृतिक चळवळ होती ती पूर्णतः बंद पडली होती विद्यापीठातील, आणि ती सांस्कृतिक चळवळ जोपर्यंत सुरू होणार नाही तोपर्यंत विद्यार्थ्यांमध्ये नवीन चैतन्य निर्माण होणार नाही असा आमच्या सर्वांचा विचार झाला आणि त्यातून हा कार्यक्रम घेण्याचा विचार पुढे आला होता. तर मी काही नावं घेण्याचं विसरले संयोजक म्हणजे आमचे आयोजक, तर काही लोकांची नावं घेतो ज्यांच्या प्रेरणेतून किंवा ज्यांच्या मदतीमुळे हा कार्यक्रम होऊ शकला. तर जाबीर सर असतील, बेनके सर असतील, छाया असेल, रुखसाना असेल, राहुल ससाने सर असतील, सागर सोनकांबळे सर असतील, दगडू असेल आमचा, या सर्व लोकांच्या प्रेरणेमुळं आणि मदतीमुळे हा कार्यक्रम होऊ शकला. शकील असेल, नंतर रविराज असेल, बालाजी असेल आमचा मित्र, हे सगळ्या लोकांनी खूप खूप मदत केली आहे या कार्यक्रमामध्ये. कारण का परवानगीपासून सगळ्या गोष्टींना खूप अडचणी आल्या होत्या आणि या अडचणींना पार करण्यामध्ये या सर्वांचं खूप मोलाचं योगदान आहे. तर या सर्वांचं पण आभार मानतो. त्याचबरोबर हे सर्व आलेले प्रमुख पाहुणे या सर्वांचा सुद्धा आभार मानतो. आणि ही जयंती फक्त एक सांस्कृतिक कार्यक्रम म्हणून साजरी होणार नाही, तर यामधून जी वैचारिक प्रगती आपल्यामध्ये होईल ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपल्याला दिसून येईल अशी आशा व्यक्त करतो. कारण का सांस्कृतिक जलसामधून मी म्हणजे जवळपास दहा बारा वर्ष नाटकांमध्ये काम करायचो. त्यामुळे माझा एक विश्वास आहे की सांस्कृतिक चळवळीतून जी ऊर्जा निर्माण व्हायला पाहिजे ती आपल्याला राजकारणामध्ये किंवा येणाऱ्या निवडणुकींमध्ये दिसली पाहिजे, पण ती दिसत नाही. या विद्या या विद्यापीठामध्ये जी चळवळ निर्माण होते ती बाहेर आपल्याला मोठ्या नेतृत्वामध्ये बदल होताना दिसत नाही, ती झाली पाहिजे. आणि तुम्ही सर्व येणाऱ्या पुढच्या भविष्याला एक सुंदर चांगलं भविष्य बनवाल अशी आशा व्यक्त करतो.
AAWAZ TODAY, निर्भीड भूमिकांचे व्यासपीठ.